पंचायत राज संस्थेचा पहिला टप्पा हा ग्रामपंचायत आहे आणि या ग्रामपंचायतीमध्ये प्रामुख्यानं सरपंचाची निवड ही करताना आरक्षण आधी पडल्यामुळे त्याच्यानंतर या ठिकाणी कोणाला सरपंच करायचं हे ठरलं जातं आणि त्याच्यामुळे त्या जागेसाठी राहणाऱ्या उमेदवारांची गर्दी होते. पैसेवाला, श्रीमंत, ज्याच्याकडे एक गट्टा मतं आहे, ज्यांच्या ज्यांच्या त्या घरामध्ये मतं जास्त आहेत त्यांना तिकीट दिलं जातं आणि त्याच्या सर्वसामान्य गरीब माणूस त्या निवडणुकीत उभा राहू शकत नाही. राज्य शासनाने आणि ग्रामीण विकास खात्याने जो आज निर्णय घ्यायला मागतायत की ग्रामपंचायत निवडणुका झाल्यानंतर या आरक्षण काढण्याचं, त्याचं मी इथे स्वागत करतो. माननीय ग्रामीण विकास मंत्री हसन मुश्रीफ यांचं अभिनंदन करतो की जेणेकरून शेवटच्या घटकाला सुद्धा या यंत्रणेमध्ये आणि पंचायत राज व्यवस्थेमध्ये समाविष्ट करता येईल, होता येईल. आणि त्याच्यामुळे ज्यां ज्यांच्याकडे पैसे नाही, ज्यांच्याकडे एक गट्टा मतं नाही, ज्यांच्याकडे समूहाचा संपूर्ण जातीपातीचं राजकारण त्याच्यावर ठरलं जातं, त्या त्यामध्ये ते थांबलं जाईल. आणि म्हणून ग्रामपंचायत निवडणुका आणि जिल्हा परिषद निवडणुका झाल्यानंतरच त्याचं आरक्षण काढलं पाहिजे आणि ते काढण्याची भूमिका जी राज्य शासनाने घेतलेली आहे त्याचं मनपूर्वक मी स्वागत करतो.
मंत्री.
आणि त्यामुळे या ठिकाणी जे या काल झालेल्या अधिवेशनामध्ये या ठिकाणी आम्ही चर्चा केली, चर्चेमध्ये माननीय ग्रामीण विकास मंत्री हसन मुश्रीफ यांनी याबाबत स्पष्टता दिली की निवडणुका झाल्यानंतर आम्ही याच्यामध्ये आरक्षण जाहीर करू. आम्ही पुन्हा एकदा माननीय हसन मुश्रीफ यांचं अभिनंदन करतो. ग्रामीण विकास खात्याच्या संपूर्ण या यंत्रणेनं यंत्रणे खरी पारदर्शकता आणि सर्वसामान्यांना न्याय देण्याची कामगिरी होते आहे, त्याचं मी मनपूर्वक त्यांना धन्यवाद देतो आहे.